कोणाचेही मोबाईलचे स्टेटस पाहून कधीही त्याच्या आयुष्यात काय चाललं आहे याचा अंदाज लावू नका, कारण माणसाला जे आवडतं ते तो स्टेटसला टाकत असतो. त्याच्या आयुष्याचा प्रसार करण्यासाठी नक्कीच ते स्टेटस टाकत नसतो. आयुष्य जगणे म्हणजे खरं तर गुडघाभर चिखलात एक एक पाय ठेवल्यासारखं असतं. त्या चिखलात भरभर चालता येत नाही आणि दमलो म्हणून खालीही बसता येत नाही. सतत एक पाय काढून दुसरा टाकत राहावे लागते. स्वतःची ओळख निर्माण करताना ती स्वतःच तयार करा, म्हणजे पुढे जाऊन कोणी म्हणणार नाही की माझ्यामुळेच तू मोठा झालास. आई वडील सोडले तर इतर सर्वच तुम्हाला म्हणतात की माझ्यामुळेच तू मोठा झालास. खराब सांडपाणी दिलं म्हणून छोटंसं झाड कधी तक्रार करत नाही. मग आपण इतरांचे निगेटिव्ह विचार ऐकून आपण का मग थांबायचं? ज्या व्यक्तीला स्वतःच्या चुका कधी कळतच नाहीत त्या व्यक्तीला कितीही सल्ला दिला तरीही काही फरक पडत नाही, कारण स्वभाव हा स्वतःच बदलावा लागतो. तो बदलण्यासाठी कोणतेही औषध अजून तरी उपलब्ध नाही. मुळात चांगलं असणं आणि फक्त चांगलं असण्याचं जगाला दाखवणं यात खूप फरक असतो. नुसतं गंजून जाण्यापेक्षा कुणाच्या तरी उपयोगात येण्यासाठी झिजून गेलेलं केव्हाही चांगलं. आपल्या मालमत्तेचे वारस हे भरपूर लोक असू शकतात, पण आपल्या कर्माचे आणि कर्माच्या फळाचे मालक आणि वारसदार फक्त आपणच असतो. म्हणून कर्म हे कायमच चांगले केले पाहिजे, कारण त्याचे जे काही फळ असेल ते आपल्याला व आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असते. संकटातून वाचल्याशिवाय माणसाला जीवाची किंमत कळत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय कधीही श्वासाची खरी किंमत क माणसाला कळत नाही. माणसाचे जीवन सुखकर होण्यासाठी माणसाला स्मरणशक्ती आणि विस्मरणशक्तीही मिळालेली असते. फक्त यातील कोणती शक्ती केव्हा वापरायची हे माणसाने स्वतः ठरवायचे असते आणि आयुष्याचा आनंद लुटायचा असतो प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक क्षणाचा. दुनिया ही हात मिळवणी करताना तुमच्याशी कमी, पण तुमची स्थिती कशी आहे ते पाहून हात मिळवणी करते. चांगल्या वागणुकीचे मूल्य हे कधीही करता येत नाही, पण चांगल्या वागणुकीचे मूल्य हे कोट्यावधीपेक्षाही जास्त असते. आयुष्यात सुख आणि दुःखाची बेरीज ही कधीही समान नसते. कणभर सुख हे मणभर दुःखापेक्षा कायमच सरस असते.